जनतेचा आवाज, JANTA VRUTTA. यंदा तब्बल दीड लाख मुंबईकरांनी मुंबई पुष्प उत्सवाला अर्थातच वार्षिक उद्यान विद्या प्रदर्शनाला भेट दिली. मुंबई पुष्प उत्सवाचा काल समारोप झाला. यंदाच्या पुष्प उत्सवासाठी राष्ट्रीय प्रतिके ही संकल्पना घेऊन उद्यान विभागाने रुपया, तिरंगा ध्वज, गंगा नदी, गंगा डॉल्फिन, आंबा, मोर, जिलेबी आदींच्या पुष्प प्रतिकृती साकारल्या. फळांच्या विविध प्रजातींचे रोपटे, विविध फुलझाडे, वनस्पती औषधी आदींचा त्यात समावेश होता. यावर्षीच्या पुष्प उत्सवात तब्बल पाच हजार कुंड्यांचा वापर करण्यात आला होता. अभिनेता जॅकी श्रॉफ, श्वेता बच्चन, अभिनेता अरुण कदम, अभिनेत्री नेहा जोशी यांच्यासह विविध सिनेकलाकार, प्रतिष्ठित व नामवंत नागरिक यांनी देखील पुष्प उत्सवाला भेट दिली. प्रदर्शनासोबतच उद्यानविषयक वस्तूंची विक्री, फुले, फळे, झाडांसाठी लागणारे खत आदींचे दालने या ठिकाणीही नागरिक तसेच पर्यावरणप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. तीन दिवस चाललेल्या या मुंबई पुष्प उत्सवास मुंबईकरांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक श्री भूषण गगराणी यांनी मुंबईकर नागरिकांचे आभार मानले आहेत. उद्यान अधीक्षक जितेंद्र परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली उद्यान विभागाचे कामगार आणि अधिकारी वर्गाने मिळून तब्बल तीन महिने मुंबई पुष्प उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मेहनत घेतल्यामुळेच यंदाचा मुंबई पुष्प उत्सव यशस्वीरित्या पार पडला.